आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की पतंजलीच्या माध्यमातून आदरणीय रामदेव बाबाजी, आचार्य बालकृष्णनजी यांनी अतिशय मोठा mega food and herbal park या ठिकाणी सुरू केलेला आहे. यामध्ये विदर्भातला सगळा संत्रा हा प्रोसेसिंगमध्ये जाऊ शकतो. 800 टनाचं यांचं कॅपॅसिटी आहे. त्यामुळे उलट आपल्याला आता संत्र्याचं प्रोडक्शन वाढवावं लागेल. सगळ्यात महत्वाचं की जो आपला अतिशय छोटा बाजारात न विकला जाणारा संत्रा आहे तोही या ठिकाणी विकत घेतला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल. आणि केवळ संत्राच नाही तर त्याच्यासोबत सायट्रस फॅमिलीचे जेवढे वेगवेगळे फळं आहेत या सगळ्यांचं प्रोसेसिंग या ठिकाणी होणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्रोसेसिंग युनिट्स या ठिकाणी आहेत. सोबतच आत्ताच त्यांनी सांगितलंय की शेतकऱ्यांकरता इथे कोल्ड स्टोरेजची व्यवस्था देखील त्यांनी केलेली आहे. त्यामुळे सगळा संत्रा इथे जमा करून त्याचं सॉर्टिंग ग्रेडिंग देखील इथे केलं जाईल. अगदी कोणाला एक्सपोर्ट करायचा असेल तो देखील या ठिकाणून करता येईल. अशा प्रकारची व्यवस्था रामदेव बाबाजींनी केली आहे. आणि याच सोबत आता इथे एक नर्सरी सुरू करून संत्र्याची क्वालिटी सुधरवण्याकरता नवीन प्रकारचे सॅपलिंग्स तयार करायचे आणि त्यातनं चांगल्या प्रतीचा संत्रा तयार करायचा हाही कार्यक्रम हातामध्ये घेण्यात येणार आहे. मला आज या गोष्टीचा विशेष आनंद आहे की बाबाजींनी ज्यावेळेस ही जागा घेतली होती आणि फुकटात घेतली नव्हती, टेंडर काढून त्या ठिकाणी पैसे भरून त्यांनी घेतली होती. त्यावेळी अनेक विरोधकांनी टीका केली होती. आज त्यांनी येऊन बघितलं पाहिजे की रामदेव बाबांनी कशा प्रकारे विदर्भातल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन आणणारा प्रकल्प हा या ठिकाणी सुरू केलेला आहे.